मरण स्वस्त होत आहे या कथेचा भाग 3 तिथून पुढे. अन पडत्या पावसात तिनं महिनाभर पलंगावर, मऊ गादीवर समाधानानं, कौतुकानं जे शरीरसुख घेतलं होतं, चांगलं तेलकट तुपट खाणं खाल्लं होतं, त्याचे अन तिच्यावर बायकोप्रमाणे प्रेमानं मानानं वागणाऱ्या त्या माणसाचे आठव येत होते. तिला रडवीत होते. सरतेशेवटी या सुखद आठवानं तिला तिचं खरं जिणं एवढं असह्य झालं की आईला 50 रुपये देऊन तिनं स्वतःला विकून घेतलं अन एका माणसाबरोबर वेश्याघर जवळ केलं. गेली ती खोल दरीत पडल्याप्रमाणे कधी वर आलीच नाही. 2 महिन्यांनी तो 1,500चं खरेदीखत करून आला. आता फक्त त्याला 2 बैल, गाडी अन एक बारकसं घर बांधायचं होतं. मुंबईला आल्यावर मुलगी पळाल्याचं कळताच त्यानं भावाला पत्र लिहिलं, माझी पोरगी गाडीखाली मेली. तू काही येऊ नको, मीच लवकर येतो. आणि पोरीच्या कमाईची पुरी जबाबदारी पोरावर टाकून दिली. तो सकाळ संध्याकाळ पोराला ब्राह्मण बनवून देवळापुढे बसवीत होता. मधल्या वेळात बूटपॉलिश करायला सांगत होता, पण पोरगं बापाचं न ऐकता नुसतं बूटपॉलिश करू लागलं अन आस्ते आस्ते शहाणपण घेत बापापासून दूर होऊ लागलं. कधी त्याच्याजवळ येऊ लागलं, कधी रात्रीचंही बाहेरच राहू लागलं. अन 1-2 वर्षात कायमचंच नाहीसं झालं. अशी कळती कमवती 2 मुलं निघून गेली तरी त्याची लालसा संपली नव्हती. नुकताच वाढत चाललेल्या पोरावर त्याचा डोळा होता. त्याचे हातपाय पंगू केले तर ते अधिक करुणास्पद दिसेल, त्यामुळे अधिक पैसा मिळेल, यासाठी तो देखणा गोऱ्यापान मुलाचे हातपाय पिरगळून वाकडे तिकडे करायला सांगत होता. ती ऐकत नव्हती. त्यामुळे त्यांची नेहमी भांडणं होत होती. असे काही दिवस गेले अन तिनं रडत ओरडत सांगितलं, मूल चोरीला गेलं. ती सारखी रडू लागली. अन्न घेईनाशी झाली अन मुंबई सोडून कायमचं गावी जाण्याचं विनवू लागली. पण तो ऐकत नव्हता अन तो आपल्यालाही एखादे दिवशी विकील असा तिनं धसका घेतला होता. मुंबईला आल्यापासून फुटपाथवरचं आयुष्य सुरू केल्यापासून त्याचं नुकसान झालं होतं, तरी त्याला विशेष दुःख वाटत नव्हतं. कारण त्याचा बूटपॉलिश करणारा मुलगा आज नाही तरी उद्या त्याच्याकडे येणार होता. अजूनही आपणाला पुष्कळ मुलं होतील असा त्याला विश्वास वाटत होता. एवढंच नव्हे तर एकाने त्याला आपली मुलगी देऊ केली होती अन त्यानं आपल्या भावावर मात केली होती.
अवघी महारवाड्यातील माणसं त्याला मान देत होती. असे आणखी काही उन्हाळे त्याच्या डोक्यावरून गेले. त्याचे डोईचे केस पांढरे होऊ लागले अन अंगाला थरके येऊ लागले. या काळात त्याला 3 मुले झाली. पहिल्या पोरीप्रमाणे त्याची चौथीही मुलगी उपवर झाली. लोकांच्या डोळ्यात भरू लागली अन केवळ नाव मिळवण्यासाठी तिचं लग्न मोठ्या धूमधडाक्यानं त्यानं ठरवून टाकलं. पण तिच्या शिलाला अथवा जीवालाही धोका होईल हे ठावं असूनही तो तिला गावी पाठवीत नव्हता. कारण तिच्या रूपावर त्याला अधिक पैसा मिळत होता. अन अशा या पोरीवर एक भयंकर प्रसंग गुदरला. त्याच्या त्या कोवळ्या मुलीवर जबरी करण्यासाठी 8-10 जणांनी त्यांना गराडा घातला अन. मी तो प्रसंग सांगणार तोच आमच्या बाजूचे पालं बॉम्ब फुटल्याप्रमाणे हादरून गेले. कोसळून पडले. कोणीतरी जीव तोडून किंकाळ्या फोडीत राहिले. आम्ही तिकडे बघतो तो एक नागिनीसारखी तकतकीत काळ्या रंगाची, दंडात चांदीच्या कड्या, पायात चांदीच्या कड्या असलेली सडसडीत अंगाची एक नागवी तरुण मुलगी जीव घेऊन पळावे तशी बाहेर आली. तशी तिच्यामागे दोन तरुण हातात सुरे घेऊन आले. ओळीने झेप घेऊन त्यांनी तिच्या उघड्या अंगावर वार केले. दुसऱ्याने तिच्या मद्रासी बांधणीचा अंबाडा धरून तिला खचकन मागे ओढली. तशी ती जीवाच्या आकांताने किंचाळू लागली अन पालातील अनेक माणसे धावू लागली. सर्वांच्या पुढे भीमू होता. त्याच्या हातात त्याची रिकामी बाटली होती. अंगावर येणारी गर्दी पाहून त्या तिच्यावर बलात्कार करणाऱ्या धावबाज मवाल्यांनी रेल्वेत उडी घेतली अन रेल्वेची खडी लोकांच्या अंगावर फेकीत ते अंधारात दिसेनासे झाले. सर्व गर्दी त्या कोसळून पडलेल्या पालाभोवती जमली. ती मुलगी रस्त्यावर पालथी पडली होती. तिच्या जखमांमधून रक्त वाहत होते. कोणीतरी तिच्या अंगावर फडके टाकले अन पालं वर उचलून काही माणसे आत घुसली. आत तिचा नवरा रक्ताच्या थारोळ्यात कढत पडला होता. त्याला अंगावर लांबलचक 3-4 जखमा झाल्या होत्या. नवऱ्याजवळ झोपलेल्या विवाहित तरुणीवर नवऱ्यासमक्ष बलात्कार होणार होता. तो सारा प्रकार पाहून ऐकून माझा कविमित्र तळापासून हादरून गेला अन कमालीच्या व्यथित सुराने म्हणाला, चल. आम्ही दोघे पुढे चाललो होतो. स्टेशनाजवळ आलो होतो. स्टेशनावरच्या नळावर तुफान गर्दी होती. पाण्यासाठी माणसे भांडत होती अन रेल्वेचा एक पोलीस कोणीतरी तरुण मुलगी मिळते का म्हणून एक दोन स्टेशनातील गुंड पोरे घेऊन त्या गर्दीला मदत देत होता. आणि चाचाचा नातू जलाल हातात जस्ताची तपेली घेऊन मांजरासारखा गर्दीत घोटाळत होता.
माझा मित्र म्हणाला, मी लिहिलेला मजकूर फेकून देतो आणि एकच ओळ ठेवतो. ही मुंबई आहे, इथं माणसाला माणूस खातो आणि मरण स्वस्त होतं. ही मुंबई आहे, इथं माणसाला माणूस खातो आणि मरण स्वस्त होतं, अन मरण स्वस्त होतं. अशी ही lekhak बाबुराव बागुल यांची मरण स्वस्त होत आहे ही कथा तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.